नमस्कार. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पहिला हप्ता आहे तीन हजार रुपये बऱ्याचशा महिलांच्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे आणि काही महिलांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा झालेले नाहीत. तर ज्यांचं आधार संलग्न नसेल बँक खात्याला त्यांनी लगेच संलग्न करून घ्या. लगेच तुमचे जे पुढील हप्त्यातील पैसे येणार आहेत, आता चार हजार पाचशेचा जो हप्ता असणार आहे त्या हप्त्यामध्ये तुमचे मागील पण पैसे जे आहेत जमा होऊन जाणार आहेत आणि ज्यांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत त्यांचे पण पैसे आता राहिलेले दीड हजार रुपये या पुढील महिन्याचे म्हणजे सप्टेंबर महिन्याचे कोणत्या तारखेला येणार आहेत त्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर मागील ज्यांचे ज्यांचे पैसे आलेत त्यांचे राहिलेले आता पुढील महिन्याचे पैसे कोणत्या तारखेला येऊ शकतात किंवा येणार आहेत फिक्स, तर ती माहिती आपण पाहणार आहोत. तर ज्यांनी ज्यांनी बँकमध्ये आपलं आधार संलग्न केलेलं नसेल त्यांनी लगेच बँकेमध्ये जाऊन आपल्या खात्याशी आधार संलग्न करून घ्या. लगेचच तुमच्या डायरेक्ट खात्यामध्ये पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. तर इथं तुम्ही पाहू शकता पोर्टलवरती आपण आलेलो आहोत लाडकी बहीण योजनेच्या. तर पोर्टलवर प्राप्त अर्जाची एकूण संख्या तुम्ही पाहू शकता, जवळपास एक कोटीच्या पेक्षा जास्त, एक कोटी एकोणीस लाख जवळपास अर्ज इथं प्राप्त झालेत आणि पोर्टलवर मंजूर झालेले अर्ज इथं आपण पाहू शकतो नव्वद लाख अठ्ठेचाळीस हजार इतके जवळपास अर्ज जे आहेत ते मंजूर झालेले आहेत, म्हणजे यांना पैसे जे आहेत ते पडणार आहेत. तर इथं तुम्ही आप संख्या जी आहे ती पाहिलेली आहे. आता आपण महत्त्वाची बातमी म्हणजे जे राहिलेले तीन हजार ज्यांना पडलेले आहेत आणि ज्यांना तीन हजारसुद्धा पडलेले नाही आहेत तर त्यांना पुढील टप्प्यामध्ये डायरेक्ट साडेचार हजारांचे पैसे जे आहेत ते पडणार आहेत आणि तीन हजार ज्यांचे आता पडले त्यांचे पुढील जे राहिलेले दीड हजार असतील पुढील महिन्याचे ते पण पडणार आहेत आणि ज्यांचे नवीन आता अप्रूव्ह झालेले अर्ज असतील त्यांना पण डायरेक्ट आता साडेचार हजार रुपये खात्यामध्ये पडणार आहेत. तर तुम्ही तुमचं आधार संलग्न खातं जे आहे करून घ्या बँकमध्ये जाऊन, लगेचच तुमचे पैसे पडणार आहेत. आणि कधी पडणार आहेत तर पुढील जो हप्ता आहे तुमचा तो कधी पडणार आहे तर तो पडणार आहे तुमचा चौदा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबरच्या दरम्यान तुमचा पुढील हप्ता लगेच पडणार आहे. चौदा तारखेपर्यंत ज्यांना तीन हजार पडले होते त्यांचे पण दीड हजार राहिलेले पडू शकतात आणि चौदा ते सतरा तारखेपर्यंत राहिलेल्या जे नंतर उशिरा जे अर्ज मंजूर झालेले आहेत त्यांचे पण साडेचार हजार रुपये पडणार आहेत. ज्यांचे ज्यांचे पडलेले आहेत त्यांनी कमेंट करून नक्की सांगा आणि पुढील माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.